या पॅरामेडिकलच्या मुली आणि एक मुलगा आहे सुधीर, या मुलांनी जे आज या ठिकाणी सादरीकरण केलेलं हे अत्यंत स्तुत्य आहे. एड्स हा खरोखर टॅबू असलेला एक आजार मानला जातो आपल्या समाजामध्ये आणि जोपर्यंत आपली यंग जनरेशन जी आहे ती जोपर्यंत यामध्ये अवेअरनेस करत नाही, प्रचार प्रसार याचा आणि याबद्दलच्या ज्या अडचणी आहेत किंवा सर्वसामान्य जो रुग्ण असतो त्याला रोजच्या जीवनामध्ये ज्या समस्यांना तोंड द्यावं लागतं याबद्दल जागरूकता निर्माण करत नाही, तोपर्यंत आपला समाज सतर्क होणार. हा अत्यंत वेगळा विषय घेऊन या जी तयारी केली आणि इथे अत्यंत कौतुकास्पद आहे आणि मी तर अभिनंदन करेन तुमच्या ह्या ज्या तुमच्या मार्गदर्शक आहेत मॅडम यांचं, की तुम्ही खरोखर मॅडम खूप चांगल्या विषयाला हात घातला. अजून एक यामध्ये मी असं सांगू इच्छिते की आपल्याकडे संजय गांधी हा जो विभाग आहे त्याच्यामध्ये दुर्धर आजाराने जे पीडित रुग्ण असतात त्यांना देखील शासनातर्फे दर महिन्याला पेन्शन दिली जाते आणि त्याच्यामध्ये एड्स या आजाराचा समावेश आहे. जर आपल्या आजूबाजूच्या परिघामध्ये किंवा आपल्या जवळच्या ओळखीपाळखीमध्ये असे कोणी रुग्ण असतील तर त्याबाबत आम्हाला नक्की माहिती द्या, कारण हे रुग्ण जे असतात त्याची बहुतांश वेळा कुठे नोंद नसते किंवा ते कुठेतरी शेम त्यांना वाटत असतं किंवा लाजेपोटी ते किंवा भीतीपोटी आपल्याला समाज वाळीत टाकेल या भीतीपोटी टॅबू असतो, त्यामुळे ते पुढे यायला मागत नाही. तर मी तुम्हा सर्वांना आवाहन करेल, इथे उपस्थित सर्व नागरिकांना आवाहन करेल की ही सुद्धा आपल्यासारखी माणसंच असतात आणि आपल्याला म्हणजे त्यावेळी ज्यावेळी त्यांना हा आजार होतो त्यावेळी त्यांना आपल्या मदतीची खूप जास्त गरज असते. आणि जे काही निगेटिव्ह हे आहेत की सोबत राहिल्याने किंवा एकत्र जेवल्याने किंवा त्यांच्याशी संपर्क ठेवल्याने हा आजार होतो याबद्दलचा जो टॅबू आहे आता पूर्णपणे चुकीचा आहे. याबाबत अधिकाधिक जागरूकता होणं आवश्यक आहे. की अशी पथनाट्य जी आहेत किंवा असे उपक्रम आहेत मॅडम, तुम्हाला असं मी हे करेल की तुम्ही वारंवार हे करत चला आणि मोठ्या प्रमाणावर याचा प्रचार प्रसार करत चला. अत्यंत उत्तम सादरीकरण. आणि अजून एक गोष्ट मी यामध्ये अशी नोटीस केली की हा आजार जो होता हा प्रायव्हेट पार्टशी संबंधित देखील आहे. तर या बाबतीमध्ये पुढे आलेला ह्या सगळ्या मुलीच आहेत आणि मी मॅडमकडनं माहिती घेतली तर मला असं जाणवलं की तिथे मुलंसुद्धा शिकत आहेत, पण फक्त सुधीर कुठे गेला?
सुधीर हा.
सुधीर हा एकमेव असा मुलगा आहे की ज्याने याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट घेतली, त्यासाठी सुधीरचं खास अभिनंदन करते.
क्या बात है.
Very well.
टाळ्या वाजवा त्याच्यासाठी.
आपला समाज हा स्त्री पुरुष दोन्हीने बनलेला असतो आणि दोन्हीकडनंही हा अवेअरनेस होणं तेवढंच महत्त्वाचं आहे. जर मुली या विषयावर येऊन समोर येऊन लाजत नसतील आणि त्यांना ऑकवर्ड फील होत नसेल, त्यांना याचं गांभीर्य कळत असेल तर why not boys? Sudhir हा खरोखर रोल मॉडेल ठरावा मॅडम तुमच्या याच्यासाठी.
आहेच, आहेच.
आणि मी अशी अपेक्षा करेन की पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पथनाट्य सादर कराल तेव्हा मुलींएवढी मुलं सुद्धा या उपक्रमामध्ये सामील झालेली असतील. खूप चांगला उपक्रम, स्तुत्य उपक्रम, सर्वांचं अभिनंदन. Thank you.